नमस्कार मंडळी, कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा हिंद केसरी भारत केसरी मथुरबद्दल मी अपडेट घेऊन आलेलो आहे की मथुर आता नक्की कोणत्या मैदानात दिसणार आहे की नाही, मथुर आज घाटावर गेलेला आहे की नाही, तर तो कशासाठी याची मी अपडेट देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या बैलगाडा क्षेत्रामध्ये मथुर प्रेमी खूप मोठ्या प्रमाणावर आहे. ज्या मैदानात मथुर दाखल होत असतो तिथे प्रेक्षक खूप मोठ्या प्रमाणात येत असतात, खास मथुरला बघण्यासाठी. एवढं प्रेम करतात महाराष्ट्रातील बैलगाडा प्रेमी मथुरवर. तर बरीच चर्चा बरेच दिवस रंगू लागले की मथुर आता कोणत्या मैदानात दिसेल, कारण की बरेच दिवस झाले मथुर आपल्याला दिसत नाही. त्याचं कारण तर पूर्ण सर्वांनाच माहिती होतं की मथुर आजारी होता, त्यामुळे मथुर आपल्याला मैदानात दिसत नव्हता. तत्पूर्वी अजून एक मी अपडेट देऊ इच्छितो की 10 दिवस आधीच मी अपडेट घेतली होती मथुरची. त्याची ट्रीटमेंट कुठे चालू होती तर ती सायनला. 10 दिवस आधी मथुरला सायनला देखील घेऊन गेले होते. तेथील डॉक्टर आहेत त्यांच्यापासून ट्रीटमेंट चालू होती मथुरची, पण अजूनपर्यंत पूर्णपणे बरा मथुर झालेला नाही अशी अपडेट आहे. तर आज घाटावर गेलेला आहे का सकाळपासून खरी तर या चर्चेला उदान आलं होतं, कारण की इन्स्टाच्या माध्यमातून रीलवर आपला मथुर दिसतोय जाताना घाटावर, तर ते खरं आहे का? तर हो, घाटावर गेलेला आहे. तर तो कशासाठी? तर दवाखान्यात गेलेला आहे. बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध दवाखाना बैलांचा म्हणजे तो शिरवल येते. जसं की घोटसरच्या मागे आजारी होता, पायाला दुखापत होती, तो देखील शिरवलला जाऊन पूर्णपणे बरा झाला होता. बकासूरच्या पायाला देखील दुखापत झाली होती, तो देखील शिरवललाच गेला होता, तिथूनच बरा झाला होता. त्यामुळे ते मोठं दवाखाना आहे शिरवलचं, म्हणून आपला मथुर देखील शिरवल दवाखान्यामध्ये गेलेला आहे. तुम्ही हा फोटो बघू शकताय. हा फोटो बघा, मौजे शिरवल सिटी म्हणजे शिरवलमध्ये दवाखान्यात आपला मथुर दाखल झालेला आहे. तर तो कशासाठी? ट्रीटमेंटसाठी. ट्रीटमेंट चालू असेल तिथे. नंतर मला वाटते प्रवीण भैया आहेत ते नेरचे, त्यांच्याकडे मथुर आपला असेल, कारण की शिरवलला ट्रीटमेंट आता मथुरची चालू होणार आहे, म्हणूनच लवकर आपला मथुर बरा होईल. आणि मैदानात कधी दिसेल, बरीच चर्चा रंगू लागली, त्यामुळे 30 सप्टेंबरला दिसणार आहे, कोण बोलतो 3 ऑक्टोबरला, तर मला तर वाटत नाही, कारण याचं आहे एकमेव, जोपर्यंत मथुरचा फेरा काढत नाही, कारण की आत्ता सध्या आजारी आहे थोडा, 80% पूर्णपणे कव्हर झालेला आहे, पूर्णपणे पूर्ण 100% व्हायला थोडे दिवस जातील. जेव्हा मथुरचा फेरा असेल, फेरा काढतील तेव्हा समजायचं 4 ते 5 दिवसानंतर आपला मथुर 3 फेरे मैदान गाजवण्यासाठी सज्ज झालेला आहे. जोपर्यंत फेरा नाही तोपर्यंत समजायचं मथुर आपला मैदानात दिसणार नाही. सध्या ट्रीटमेंट आहे, हीच अपडेट होती शिरवलमधून. तुम्ही तो फोटो बघितला होता तुम्ही, मथुर आपला शिरवल सिटीमध्ये दाखल झाला होता. नंतर प्रवीण भैया जे आहेत नेरचे त्यांच्याकडे दाखल होणार आहे. म्हणून अपडेट होते आपली की मथुर कधी दिसेल मैदानात, तर त्याचा फेरा काढल्यानंतर 5 ते 6 दिवसांनी नक्की दिसेल. जेव्हा मला समजेल कन्फर्म कुठल्या मैदानात दिसेल त्याची मी अपडेट नक्कीच घेऊन येईल. धन्यवाद भावांनो.